आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजची प्रेस जी आहे ती आपलं कृष्णा खोऱ्यातलं मराठवाड्याच्या हक्काचं जे पाणी आहे त्याच्या अनुषंगाने काही बाबी आपल्याला अवगत करण्यासाठी आणि आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोचवाव्या यासाठी ही प्रेस आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे 2014मध्ये जेव्हा मुख्यमंत्री झाले अगदी तेव्हापासून कृष्णा खोऱ्याच्या पाण्याच्या बाबतीत मराठवाड्याचा जो हक्क आहे तो मिळवून देण्यासाठी ते अगदी सुरुवातीपासूनच ॲक्टिव्ह होते. प्रचंड त्यांनी सहकार्य केलं होतं, बैठका घेतल्या, दिल्लीमध्ये काही तिथल्या विभागामध्ये विषय प्रलंबित होते पर्यावरण विभागाकडे, त्यांनी आणि गिरीश महाजन साहेबांनी तेव्हा खूप त्या विषयात सहकार्य केलं होतं. आणि आपलं सरकार, महायुती सरकार आल्यानंतर मंत्रिमंडळाच्या माध्यमातून जे पहिले निर्णय झाले मोठे, प्रशासकीय मान्यता ज्या मोठ्या झाल्या त्याच्यामध्ये आपल्याच 7 TMCचा विषय होता. आता याच्या व्यतिरिक्त आपल्याला कल्पना आहे की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पुराचं जे पाणी आहे कोल्हापूर सांगलीचं ते मराठवाड्याकडे आणण्याच्या बाबतीत अनेक वेळेस उल्लेख केला होता आणि त्याच्या अनुषंगाने जागतिक बँकेची मदत घेऊन त्या प्रकल्पाचा एक टप्पा आता लवकरच सुरू होतोय आणि दुसरा टप्पा जो आहे तो 100 किलोमीटरच्या बोगद्याच्या माध्यमातून पाणी आणण्याचा, त्याचा फिजिबिलिटी रिपोर्ट हा आता आपण लवकर देण्याच्या बाबतीत बैठकीत ठरलंय आणि ऑगस्ट एंडपर्यंत तो फिजिबिलिटी रिपोर्ट आपल्याला मिळेल. हा विषय आहे, हा बॅकग्राऊंडचा झाला. आजची जी प्रेस आहे ती ह्याच्याशी संबंधित एका वेगळ्या महत्त्वाच्या विषयाबद्दल आहे, ती म्हणजे 23.66 TMC पाणी याची प्रशासकीय मान्यता 2009 मध्ये मिळाली होती आणि 2022 मध्ये मी सांगितल्याप्रमाणे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पुढाकार घेऊन त्याला देखील सुधारित प्रशासकीय मान्यता 2022 मध्ये मिळवून दिली होती. आपण त्या माध्यमातून हाती जी कामं घेतली होती ती 7 TMCची कामं होती. उरलेलं 16.66 TMC जे आहे ते देखील स्वाभाविकपणे मराठवाड्याच्या म्हणजे धाराशिवच्या आणि बीडच्या हक्काचं पाणी आहे. या पाण्याच्या माध्यमातून जवळजवळ 85,000 हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे आणि हे आपलं हक्काचं पाणी मिळवून देण्याच्या अनुषंगाने देखील आपण आता अतिशय ताकदीने प्रयत्न सुरू केले. KWDT 1 म्हणजे कृष्णा पाणी तंटा लवाद 1, त्याच्या अंतर्गत आपल्याला कल्पना असेल की साधारण 599 TMC पाणी हे महाराष्ट्राला देण्याचं ठरलं होतं. आता या 599 TMCचा गेल्या काही वर्षाचा आपण अभ्यास केला आणि तो अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की जेव्हा पाऊस काळ चांगला असतो तेव्हा देखील साधारण 520 TMC पाणी एवढंच आपण महाराष्ट्रात वापरतोय, म्हणजे उरलेलं पाणी जे आहे ते पुढे जात आहे. आपल्याला अधिकार आहे तो 599 TMC वरती, परंतु प्रत्यक्षात पाणी जे आपण वापरतोय ते साधारण 520 TMC आहे. याच्यावरती अजून प्रदीर्घ चर्चा झाली आणि मग असं सांगण्यात आलं की काही प्रकल्प आता कार्यान्वित होणार आहेत आणि मग काही प्रमाणात पाणी तिथे लागणार आहे. मग त्याचं देखील आपण गोळाबेरीज केल्यानंतर लक्षात आलं की जास्तीत जास्त 560 TMC हे सगळे चालू प्रकल्प, मान्यता मिळाले प्रकल्प जर मार्गी लागले तर अंदाजे 560 TMC पाणी आपल्याला थांबवता येऊ शकेल. म्हणजे तरी देखील 39 TMC पाणी याच्या बाबतीमध्ये उपलब्धता आहे असं एका दृष्टीने आपल्याला बोलता येऊ शकतं. तर हे पाणी आपल्याला मराठवाड्याला कसं आणता येईल याच्या बाबतीतला आता अभ्यास जो आहे तो सुरू करण्यात आला आहे. प्रत्यक्षात पाणी आपल्याला उपलब्ध होऊ शकतं हे तरी आता कागदोपत्री आणि जे काही फिगर्स आहेत त्याच्यावरनं उपलब्ध झालंय. आणि शेवटचा बारकावा हा आहे की KWDT 1 म्हणजे तंटा लवाद 1 मध्ये आपल्याला कृष्णा बेसिन म्हणजे कृष्णा खोऱ्याच्या अंतर्गत काही बदल करायला, पाणी इकडून तिकडे न्यायला वगैरे स्कोप आहे, त्याला मान्यता आहे. परंतु KWDT 2 जो आहे त्याच्यामध्ये मात्र आपल्याला हे पुढच्या काळात करता येणार नाही. त्यामुळे आपल्याला हे 16.66 TMC पाण्याच्या बाबतीत विचार करणं आणि प्रक्रिया करणं हे निश्चितपणे आता गरजेचं आहे. याच्या बाबतीतली प्राथमिक बैठक गेल्या आठवड्यामध्ये आपण पुण्याला MKVDCच्या कृष्णा खोऱ्याच्या ऑफिसला घेतली होती आणि लवकरच आपण आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आपले जलसंपदा मंत्री महोदय आहेत त्यांच्यावर चर्चा झाली आहे, तर त्यांच्याबरोबर देखील आपण लवकरच बैठक घेणार आहोत. त्यांना तशी विनंती केली आहे आणि त्या बैठकीला मग मित्राचे CEO Praveen Singh परदेशी असतील, जॉईंट CEO Aman Mittal आणि जे आपले कन्सल्टंट आहेत, जे माजी सचिव आहेत जलसंपदा विभागाचे VM Kulkarni साहेब, हे सगळेजण आणि आत्ताचे सगळे अधिकारी आवर्जून त्या बैठकीसाठी असतील.
लिंक मी पाठवले परत.
तर आजच्या या प्रेसच्या माध्यमातून हा जो 16.66 TMCचा विषय होता, 23.66 TMC पैकी 7 TMCचा आपल्याला सर्वांना माहिती आहे, परंतु 16.66 TMC हा विषय थोडासा मागे जो राहिला होता तो आवर्जून आता आपण ऐरणीवरती आणलाय, त्याचा अभ्यास आपण केलाय आणि टप्प्याटप्प्याने हा विषय पुढे नेण्याची आता प्रक्रिया होईल. तर या प्रक्रियेमध्ये सर्वांनी सकारात्मकतेने सहकार्य करावं अशी मला विनंती करायची आहे. आपल्यासाठी हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि गरजेचा विषय आहे. हे काही मी वेगळं आपल्याला सांगायची गरज आहे मला वाटत नाही. काही आपले प्रश्न असतील तर कृपया आपण विचारावे.
दादा, आत्ता तुम्ही हां.
आहे त्याच्यामध्ये इंटर सब बेसिन किंवा इंट्रा बेसिन हे अलाउड आहे.
ओके. हां. ओके.
म्हणजे आपल्याला आता K1 to K5 जे आहे तिकडून तिकडे, तिकडून इकडे करता येतं.
हं.
कशामध्ये? KWDT 1मध्ये.
हं.
पण पुढचा जो लवाद आहे KWDT 2चा त्याच्यामध्ये ही मान्यता मिळणार नाही असं सांगण्यात आलं आहे.
2 बरोबर. हं.
त्यामुळे आपल्याला जे काही 16.66साठी करायचं आहे ते आपल्याला KWDT 1मध्ये करावं लागेल.
हं.
ह्याचे अजून बरेच बारकावे आहेत. आज मी सगळंच सांगून कन्फ्यूज नाही करणार, पण याचा बऱ्यापैकी आता अभ्यास झाला आहे. बरेच वेगवेगळे मुद्दे आपण काढलेले आहेत आणि त्या मुद्द्यांच्या अनुषंगाने सध्या काम चालू आहे.
हे दादा.
ते तीन वेगवेगळे विषय होते. एक म्हणजे सांगली कोल्हापूरचं पुराचं पाणी आणण्याच्या बाबतीतला विषय. त्याच्याबद्दल ते जे कन्सल्टंट आहेत ते नोव्हेंबर डिसेंबरमध्ये रिपोर्ट देऊ म्हटले होते. मग आपण कृष्णा खोऱ्याकडे MKVDCकडे जे काही कागदपत्र उपलब्ध आहेत ते त्या दिवशी त्यांना दिले आणि त्यांना लवकर करण्याच्या बाबतीत विनंती केली. मग ते नोव्हेंबर डिसेंबरला जे देणार होते तो रिपोर्ट, फिजिबिलिटी रिपोर्ट ते ऑगस्टपर्यंत देतात आपल्याला. हा पहिला विषय. दुसरा विषय जो 100 किलोमीटरचा बोगदा आहे त्याच्या बाबतीत त्यांना मी अशी विनंती केली की 3 महिनेच पाणी येणार आहे, उरलेले 9 महिने त्याच्यामध्ये वाहनं किंवा गुड्स, व्हेहिक्युलर ट्रॅफिक किंवा गुड्स दळणवळणाच्या अनुषंगाने काय करता येईल त्याचा ते एक अभ्यास करणार आहे. तर तो एक भाग झाला. आणि दुसरा भाग जो आहे तो 16.66 TMCचा जो आपला थकीत 23.66 मधलं जे थकीत आहे त्याच्या बाबतीतली पण MKVDCमध्ये चर्चा झाली. त्यांच्याबरोबर मुद्देसूद चर्चा झाली. काही गोष्टींबद्दल ते थोडा अजून अभ्यास करणार आहेत आणि मी म्हटल्याप्रमाणे आदरणीय विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली पुढची बैठक आहे ती होणार आहे.
म्हणजे 16 पॉईंट.
चर्चा झाली. इतके दिवस हा विषय थोडा बाजूला होता 16.66चा, तो आता आपण ऐरणीवरती घेतला, त्याचे सगळे बारकावे समजून घेतले आणि त्याच्या अनुषंगाने मग काही अभ्यास जो आहे तो आता सुरू केलेला आहे. त्याची पुढची बैठक जी आहे ती विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली होईल आणि हा विषय आपण पुढे नेऊ.
दादा, मुख्यमंत्री.
23.66 TMC जे आहे त्याची आपल्याला सुप्रमा 2022मध्ये काढलेली माहिती असेल, जे ॲक्च्युअल डॉक्युमेंट आहे ते GR आहे, त्याच्यातले 7 TMC जे आहेत ते आपल्याला उपलब्ध झालेले आहेत.
हो आहे. चालेल.
आत्ता मी तुम्हाला जे एक्सप्लेन केलं की 599 TMC याच्यावरती महाराष्ट्राचा अधिकार आहे, परंतु प्रत्यक्षात आपण वापरतोय ते साधारण 520 TMC. त्यामुळे अभ्यास केल्यानंतर लक्षात येते की पाण्याची उपलब्धता होऊ शकते. उपलब्धता होऊ शकते म्हटल्यानंतर आपण पुढे जावं लागेल ना, त्या दृष्टीने हे पावलं उचलतोय आपण.
हो.
आता ह्याच्यात बारकावे 2-3 आहेत. तांत्रिकदृष्ट्या हे कसं होणार आहे, कायद्याच्या दृष्टीने हे कसं बसवता येऊ शकतं, इतर काही मुद्दे निघाले तर काय, हे म्हणजे आज लगेच आपण हे म्हणत नाहीये की 16.66 TMC मिळाले, मिळू शकतात हे लक्षात आल्यामुळे त्याचा आता अभ्यास आपण सुरू केला आहे आणि त्याचे टप्पे आता पाडून दिलेत. पहिला टप्पा MKVDCमध्ये ते फिगर्स वगैरे काढतायत, फॅक्ट्स फिगर्स. त्याच्यानंतर बैठक जलसंपदा मंत्री महोदयांच्या स्तरावरती होईल आणि असे एक एक टप्पे जातील पुढे. तिचा विषयाला स्कोप आहे असं प्रथमदर्शनी दिसतंय. खरंच जमेल का, कधीपर्यंत होईल ह्याचं उत्तर आज माझ्याकडे नाही आहे, परंतु शक्य वाटतंय म्हणून आपण ह्याच्याबद्दल आता प्रयत्न करायला सुरुवात केली आहे. एक वर्ष हे आपण ओव्हरऑल म्हणतोय. आता साधारण 3-3.5 हजार कोटी रुपयेची कामं जी ती झालेली आहेत आणि पहिलं पाणी जे ते रामदऱ्यात येणार आहे. आता तुम्ही सगळे आला होता, तिथे काम चालू आहे. पावसामुळे थोडंसं मागे पुढे होऊ शकेल, परंतु याच वर्षी पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी रामदरापर्यंत आपण आणणार आहोत आणि मग पुढे कसं होतं ते बघू ना आपण. कामं तर सगळीकडे सध्या चालू आहे आणि पावसाच्या अनुषंगाने थोडासा मागे पुढे होऊ शकतो. आपण चाचणी जी ती कुठून कुठे केली, आता लोकांना ते कितपत समजलं होतं मला माहीत नाही, परंतु आपण सिंदफळवरनं रामदऱ्यामध्ये पाणी घ्यायचं ठरवलं होतं. तेव्हा तसं नियोजन केलेलं होतं. काही लोकांनी विरोध केला वगैरे, पण तरी देखील आपल्या जलसंपदा विभागाने ते टेस्टिंग केलं. साधारण कधी केलं आपण? जानेवारी 2025ला ते टेस्टिंग ऑलरेडी झालं. रामदऱ्यामध्ये पाणी आणलं ना सिंदफळमधनं. तेव्हा प्रेस नोट दिली होती त्यांनी.
मागं बोललो होतो सरांना, पण ते नाही, पुढं काहीतरी हे केलं.
नाही, प्रेस नोट दिली होती आणि त्याचं काय त्यांनी फिल्मही केले, सगळं टेस्ट केलेलं.
जागतिक बँकेच्या ज्या अर्थसहाय्याच्या विषयात
माध्यमातनं आपण फ्लड मिटिगेशनचं काम हाती घेतोय. त्यातला पहिला टप्पा तर मी म्हटल्याप्रमाणे लवकरच सुरू होतोय आणि जागतिक बँकेचे जे सल्लागार आहेत त्या सल्लागारांच्या माध्यमातूनच टप्पा 2 जो आहे त्याचा फिजिबिलिटी रिपोर्ट ऑगस्टपर्यंत येईल आपल्याकडे, ऑगस्ट अखेरपर्यंत.
पहिल्या टप्प्यात 509 TMC आहे.
काय म्हटलं?
पहिल्या टप्प्यात 509 TMC आहे का ते वाहून नेणारं पाणी?
नाही, तो वेगळा विषय. नाही, ते किती TMC ते मी सांगू शकत नाही. 599 TMC पाणी त्याच्यावरती महाराष्ट्राचा अधिकार आहे असं सांगतो मी. आणि मग त्याचं ब्रेकअप केलं आहे, कुठल्या म्हणजे उपखोऱ्यामध्ये किती वगैरे, कुठल्या प्रकल्पाला किती, ते तसं ठरलेलं आहे.
नाही, आता जे जागतिक बँकेचा अर्थ.